मुख्यमंत्री eknath shinde यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली. या योजनेत त्यांनी 6,000, 8,000 आणि 12,000 असे मानधन देणार असल्याचे जाहीर केले. लाडक्या भावाला 6,000, 8,000 आणि 12,000 देताय तर लाडक्या बहिणीला 1,500 रुपये का? महिलांची किंमत एवढी कमी आहे का? असा सवाल खडसावून काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर यांनी विचारला आहे. शिकलेल्या महिलांना पैसे का देत नाहीत? फक्त मतदानासाठी तुम्ही करत आहात का? लाडक्या बहिणीला देखील 5,000च्या वर पैसे देण्यात यावेत अशी माझी मागणी आहे, असेही त्यांनी यावेळी म्हटले आहे.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6,000, 8,000 आणि 12,000 असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाहीये, तुम्ही लाडक्या भावाला जर 6,000, 8,000 आणि 12,000 देताय तर लाडक्या बहिणीला 1,500 का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग 1,500 रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग 1,500च आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील 5,000च्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.